ALL THE BEST या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. शिक्षकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी. तर काय आहे बातमी, पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. नक्षलग्रस्त भागातील जिल्हा परिषद शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता दिला जातो, मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षकांना हा भत्ता देणे बंद करण्यात आले होते. या संदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यानंतर अतिरिक्त भत्ता देण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून त्यांचे आदेश शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी पवन जोशी बिझनेस मुंबई यांना दिले आहे. शिक्षकांना घरभाडे भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाने कार्याध्यक्ष प्रकाश चुनारकर व चंद्रपूर जिल्हाध्यक्ष अमोल देठे यांनी दिली. मार्च 2023पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता टॅब कोणतेही कारण न देता राज्यस्तरावरून अचानकपणे बंद करण्यात आले. त्यामुळे शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळणे बंद झाले होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाने शासन तसेच प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू केला. या संदर्भात राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, कार्याध्यक्ष प्रकाश चुनारकर, जिल्हाध्यक्ष अमोल देठे यांच्या शिष्टमंडळाने अनेक वेळा निवेदन मागणी लागून धरली. त्यानंतर चंद्रपूरचे CEO Vivek Johnson यांनी आदिवासी प्रोत्साहन भत्ता व अतिरिक्त घरभाडे भत्ता टॅब संदर्भात अंतिम अहवाल शासनाकडे पाठवला. अहवालाच्या अनुषंगाने शिक्षण संचालकांनी कार्यवाही करून ऑनलाईन टॅब सुरू करण्याचे संबंधितांना आदेश दिले. तर जिल्ह्यातील शिक्षकांना मार्च 2023पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता देणे बंद करण्यात आले होते. या संदर्भात संघटनेच्या माध्यमातून वारंवार निवेदन पाठपुरावा करण्यात आला. यानंतर शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश देण्यात आल्याने आता शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.